व्हायचं नाही, याचं तुम्हाला कळणार नाही. मायावती आंध्रामध्ये गेली, मायावती कर्नाटकमध्ये गेली, माया गुजरातमध्ये गेली, महाराष्ट्रामध्ये गेली, आंध्रामध्ये गेली, तिच्या हाताला काहीच लागलं नाही. जे उत्तर प्रदेश राहिलं तेच उत्तर प्रदेश राहिलं, इतर कुठलीच राज्य तिच्या हातामध्ये राहिली नाही. त्याच्यामुळे मायावतीच्या नावाने असताना पंतप्रधानाचं जे वलय होतं, जी भीती होती की ही असणारी पूर्ण देशभर जर फिरली तर इथला असणारा सगळा आंबेडकरी समूह आणि दलित समूह हा तिच्या पाठीमागे राहिल्याशिवाय गेल्याशिवाय राहणार नाही, ही जी भीती होती तीच भीती तिच्या हाताने संपवली. राजकारण हे शहाणपणाने खेळायचं असतं, हे बुद्धीने खेळायचं असतं. म्हणून मी आपला महाराष्ट्रामध्ये फिरतोय, तर का त्यांना सांगण्यामध्ये अर्थ नाही. बाबासाहेब सुद्धा महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या जोरावरती, तामिळनाडूच्या जोरावरती, कर्नाटकाच्या जोरावर, म्हणजे जुना मुंबई इलाक्याच्या जोरावरती त्यांनी अख्खं राजकारण केलं देशभरात. आणि इथल्या सगळ्या राजकीय पक्षांना वाटतं की हा बाबासाहेबांचा नातू आहे, तिथे गेला तर त्याचं स्वागत होईल, तिथे गेला तर त्याचं स्वागत होईल, आणि उद्या हे मतांतर झालं तर हे भूत कशाला वाढवा. हे इथल्या सत्ताधाऱ्यांच्या मानगुटीवरती बसणारा आंबेडकरी समूह आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता बसायचे की नाही बसायचे तुम्ही ठरवायचं. उद्याचा असताना या बदलत्या प्रवाहात.